स्वामी समर्थांचे सेवेकरी आहे पण हे बरं का ताई, आम्ही सेवेकरी स्वामीचे रोज विनंती करून होतं त्याला, त्यांना शासन भेटलंच पाहिजे बुवा असं.
मराठी शाळा पोरे एक एक घरे उघडत आजी आपली यज्ञ सापडत नाही ना, चालला मला मागे त्या पुढे, मागे त्या पोरी पुढे एक एक दरवाजा उघडी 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 देखे. मी जोरी
तरी बसेल बाई, झोपी गेली असं वाटे.
कुठे बरे बहीण, आमले असं शेक कोणी उचली नाही घे बुवा.
हा, असं वाटे नंतर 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 आमले तेच वाटे.
होती ना ती दिसावाले.
उचली नाही घे बुवा म्हणे बहीणले. नाही मला असं रे बाबा.
नका तुम्हाला पायी पैसे ना आमले बाई म्हणा गोडावा लागा, नका रडू. साहेब त्या दिवशी ऑफिसर एवढे रडले, साहेबांनी सांगितलं, भुसे साहेबांनी, मी तिला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. बरं का ताई, बरं का बाई, ऐकून घे. साहेबांनी असं सांगितलं, ती माझी मुलगी होती, त्यांची मुलगी नव्हती आणि त्याला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे असा साहेबांचा एकदम निश्चय केला साहेबांनी. आम्ही साहेबांच्या सोबत, पूर्ण मालेगाव तालुका काय पूर्ण नाशिक जिल्हा आहे आणि तुझ्या मुलीला न्याय मिळवून देऊ आम्ही. फक्त तू रडू नको, तू आणि त्यांना सांभाळायचं एकमेकींना, बरं का, रडायचं नाही. आपल्या सोयगाव केंद्रात बालसंस्कार चालतात दादा, जवळजवळ 100 मुलं मुली येतात छोटे छोटे. कालच झालं, मी लगेच सकाळी ग्रुपला मेसेज टाकला, ज्याचे त्याचे पोरं ज्याच्या त्याच्या भरोशाने पाठवायचे, म्हणजे मुलींसोबत मुलांना सुद्धा ते संस्कार दिले पाहिजे की हे चुकीचे काही तुमच्याकडनं घडलं नाही गेलं पाहिजे बुवा असं. पोरींनाच आपण फक्त हे करतो, पण पोरांना कोण सांगेल? आज त्या पोराला संस्कार राहिले असते, असं केलं असतं का? संस्कार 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 कमी पडले ना मग हे. हं? लोकांच्या लेकरावर एवढे आज पूर्ण जग हा करते त्याच्यासाठी.
मी आता काय बोललो तुम्हाला?
माझीच पोरगी आहे ती.
मी तेच म्हटलं, 25 वर्षात कधी साहेबांना रडताना म्हणजे माफ नाही होणार त्याला हो.
साहेब जसं उचलतील ना तर साहेबांची बरोबरी, म्हणजे इतके रडले ते प्रमाण, घरी पण रडत होते साहेब, तिथं पण रडले.
हा हो,
आणि साहेब प्रकरण उचलतील म्हणजे त्याला फाशीच झाली पाहिजे.
मी काय बोललो तुम्हाला, 25 वर्ष रडताना नाही बघितलं, 25 वर्षात पहिल्या वेळेस
पण
हा.
हं, असं रडले,
फक्त पहिले
हो ना, हो ना, बोलणं झालं आपलं.
रडताना आम्ही पण कधी पाहिलेलं नाही साहेब रडलेले.
25 वर्षात पहिला वेळेस साहेब रडले, ते बी हुदका देऊन.
हो हो, एवढ्या साहेबांनी टक्कर दिली पण कधी छोटं तोंड केलं नाही इलेक्शन मध्ये.
कधीच नाही, कधीच मी तर मी हेच म्हणतो की आई वारली तर साहेबांना रडू आलेलं नव्हतं, खरं रडताना बघितलेलं नाही.
पण आता हो हो, मी घरात पण त्या ताईंना वारंवार तेच सांगत होती की साहेब रडले नाही, ती माझी पोरगी होती बरं का दादा.
नाही नाही, पाहिलं ना लहान त्यांच्या घरी पण लहान लहान पोरी अंगावर खेळता कुदता, तशीच पोरगी.
साहेब स्वतः काय माझी मुलगी आहे ती, मी माझ्या मुलीसारखाच तिला न्याय देईल बुवा असं.
हा. मग.
तिकडे पण त्यांची तीच चालू आहे धडपड.
विश्वास कोणावर ठेवायचा हा प्रश्न पडतो आता.
आणि त्याला कारवान आता
हम्म हा, ते तर अवघड झालेले, पोरी सोडणं म्हणजे खूप अवघड झालेले.
कोणावर विश्वास ठेवायचा? फार अवघड झालं.
त्याचा विषय संपणार आहे,
सोपं नाही.
नाही, त्याचा विषय तर संपेल तो.
हो.
त्याचा तो संपेलच हो, तो काय विषय नाही तो.
हम्म.